हाय, मी स्वाती, Swati Sandbhor YouTube चॅनलवर अगदी मनापासून तुमचं स्वागत आहे. तर मी तुम्हाला टिफिनसाठी छान अशी झटपट होणारी छोलेची रेसिपी दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप करू नका. व्हिडिओ आवडला तर एक सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. तर इथे मी रात्री छोले भिजत घातले होते, तर आपल्याला कुकरला शिजवून घ्यायचे आहेत. मी आधीच छोले धुवून घेतले आणि कुकरमध्ये आपल्याला पाच ते सहा शिट्ट्या घेऊन छान मीठ घालून शिजवून घ्यायचं आहे. छोले शिजस्तोपर्यंत आपण एक छोटंसं वाटण काढून घेऊया. इथे मी एक टोमॅटो आणि सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आपल्याला मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायच्या आहेत. मिक्सरमधून बारीक छान वाटून झाली पेस्ट. फोडणीसाठी इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. तर कढईमध्ये आपल्याला चार चमचे तेल घालायचं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. इथे मी चार चमच्याचा तेलाचा वापर केलेला आहे. तेल छान व्यवस्थित गरम झालं की आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता सात ते आठ पानं कढीपत्त्याची घातलेली आहे. कढीपत्ता घातला की भाजीला खूप छान स्मेल येतो. कढीपत्ता छान तडतडला की इथे मी अर्धा टीस्पून हिंग घातलेला आहे. हिंग पण छान कढीपत्त्यावर तडतडलं की इथे मी कांदे दोन मीडियम साईजचे कट करून घेतले होते. तर कांदे तेलावर छान आपल्याला व्यवस्थित ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचे आहे. इथे मी कांदा व्यवस्थित छान परतून घेते. कांदा परतला की आपण जी मिक्सरमध्ये टोमॅटो आणि लसणाची पेस्ट केली होती ती कांद्यावर घालून छान व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायची आहे. इथे मी छान व्यवस्थित परतून टोमॅटो छान मी तेल सुटेपर्यंत परतून घेतलेला आहे. तर तुम्हाला टोमॅटो वाटून नसेल घालायचं तर कट करून घातला तरी काहीसुद्धा हरकत नाही. इथे मी छान टोमॅटो तेलावर परतून घेतलेला आहे. तर व्हिडिओ इथपर्यंत पाहिला असेल तर प्लीज एक सबस्क्राईबसुद्धा करा. तर आपल्याला मसाले ॲड करायचे. इथे मी दोन चमचे छोले मसाला वापरलेला आहे, अर्धा चमचा हळद, एक चमचा मिरची पावडर, एक चमचा धनिया पावडर वापरलेली आहे. तर आपल्याला छान तेला तेल सुटेपर्यंत मसाले परतून घ्यायचे आहेत. तर छोले मसाला स्किप करून घरगुती कांदा मसाला वापरला तरी काही हरकत नाही. तर छान मसाले तेल सुटेपर्यंत परतला की आपल्याला छोले ॲड करायचे आहेत. तर छोले शिजताना आपण पाणी घातलं होतं ते थोडंसं साईडला का काढायचं आणि छोले ॲड करून छान व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आपल्याला एक चमचा कसुरी मेथी घालायची आहे. परत छान व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथं मी छान व्यवस्थित मिक्स करून घेते. मिक्स झालं की आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे छोलेमध्ये. तर आपण जे छोलेतलं पाणी साईडला काढलं होतं तिथे मी एक वाटी पाणी घालते आणि छान परत व्यवस्थित मिक्स करून आपल्याला झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून पाच ते दहा मिनटं छान भाजीला व्यवस्थित उकळी घ्यायची आहे. म्हणजे छोल्यांमध्ये जे मसाले होतील ते उतरतील आणि भाजी खायलासुद्धा छान लागेल. तर इथे पाच ते दहा मिनटासाठी झाकण ठेवून छान व्यवस्थित उकळी घेतली आहे. तर पाहू शकता तुम्ही छान तेल वगैरे पण भाजीला छान सुटलेलं आहे. तर परत व्यवस्थित छान व्यवस्थित मिक्स करून आपल्याला कट करून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. तर इथे मी कट करून घेतलेली कोथिंबीर घालते. छान भरपूर अशी कोथिंबीर घातली की दिसायलासुद्धा भाजी छान दिसते. तर इथे पाहू शकता तुम्ही मी छान व्यवस्थित कोथिंबीर घातली. कोथिंबीर घातली की परत व्यवस्थित मिक्स करून घेते आणि एका बाउलमध्ये भाजी काढून घेते. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडल्यावर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Swati Sandbhor YouTube चॅनलला आधी सबस्क्राईब करा. तर बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओला.